पद मिळाल्यानंतर कोण शुभेच्छा देत असेल तर त्या स्वीकारायची ही आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे. त्यामुळे आजपासून तुम्ही लगेच आमच्या दुफळी पाडण्याचा प्रयत्न करू नका. 100% दिल्या आणि पार्टीच्या सगळ्या नेत्यांनी मिळून माझं नाव एकमत केलेलं आहे. त्यामुळे आजपासून तुम्ही लगेच आमच्या दुफळी पाडण्याचा प्रयत्न करू नका.
अजितदादांचा फोन आला का तुम्हाला?
आता मी पार्टीतून अजून कोणाचा फोन आलेला नाही. आणि असं आहे की पद मिळाल्यानंतर कोण शुभेच्छा देत असेल तर त्या स्वीकारायची ही आपली महाराष्ट्राची संस्कृती आहे.
येणाऱ्या काळात काय मोठे पक्षप्रवेश होणार का तुमच्या?
पहिली माझ्या कार्यकर्त्यांची पार्टी बांधून द्या. पहिलं माझं लक्ष असेल की सामान्य कार्यकर्त्याला पार्टीत घेणं, मग पुढे पार्टी वाढल्या आपोआप बरेच लोक येतील. आणि तिकडे पण काय सगळे आबादी आबादी असं समजू नका. पवार साहेबांचा सल्ला एवढाच आहे की मी ज्यावेळेला मुख्यमंत्री होतो, बाहेर गेल्यानंतर बरेच लोक मला सोडून गेले होते, परत मी पार्टी बांधली आणि परत सत्तेत आलो. हा सल्ला मला आहे. त्याप्रमाणे आता गेल्यानंतर सुद्धा मी पार्टी माझी बांधायची, उभी करायची आणि मजबूतीने परत सत्तेत आणायचं, हे समीकरण माझं पवार साहेबांच्या माध्यमातून असतं. माझा अभिमान आहे. मी तुम्हाला खरं सांगतो की पक्ष सोडण्याच्या बाबतीमधला अनेक प्रलोभन येत असतात, कार्यकर्त्यांचा सत्तेमध्ये जाण्याचा आग्रह सुद्धा असतो, पण ज्यावेळेला आपण काही असे निर्णय घेतो की त्या निर्णयाचा परिणाम आज आम्हाला त्याचा फळ मिळतं. मी एका सामान्य कार्यकर्त्याच्या मुळे, मी पवार साहेबांच्या मुळे इथपर्यंत आलो, मी माझं भाग्य समजतो. मी एवढंच सांगतो, मंत्रिपदापेक्षा मला पवार साहेबांच्या पक्षाचं मला नेतृत्व करण्याची संधी मिळालं हेच मोठं आहे.
अंजली दमानिया यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि जमील शेख या मनसे कार्यकर्त्याच्या हत्येचं प्रकरण जे ते समोर आणलं. अजित पवारांची राष्ट्रवादी संबंधित एक महत्वाचा नेता त्या खुनाशी प्रकरणाशी संबंधित आहे. तुम्ही आवाज उठवणार का?
आत्ताच्या परिस्थितीमध्ये पद मी आज घेतलेलं आहे. असे महाराष्ट्रातले अनेक प्रकरण माझ्याकडे येतील, त्यावेळेला 100% तुम्हाला रस्त्यावर मी पाहायला मिळेल.
परंतु गुन्हेगार मोकाटपणे पद्धतीने फिरतात आहेत, अजित पवारांच्या सोबत आहेत, एकनाथ शिंदेसोबत गुन्हेगार फिरताना पाहायला मिळतात.
त्याच्या संदर्भामध्ये मागच्या वेळेला सुद्धा आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. विरोधी पक्षाच्या असलेल्या चहा पाण्याच्या बहिष्कारावर आम्ही बोललो होतो. आता सरकार त्याच्याकडे लक्ष देत नसेल तर त्याचा न्याय कसा मागायचा ही आम्ही रणनीती ठरवून निश्चितपणाने उठू.